आठव्या श्लोकाच्या संदर्भात समलोष्टाश्मकांचनः या बाबतीतली ज्ञानदेव आणि मुक्ताईची एक फार सुंदर गोष्ट आहे, ती इथे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. ज्ञानदेव आणि मुक्ताई हे सकाळी लवकर उठून पाणी आणायला इंद्रायणीवर जायचे. ज्ञानदेव पुढे चालायचे, त्यांच्या मागून छोटी मुक्ताबाई चालत जायची. एकदा काय होतं, त्या नदीच्या वाळवंटात ज्ञानदेवांना दुरूनच एक अशी चकाकणारी काहीतरी गोष्ट दिसली आणि त्यांनी ती बघितली. तो काहीतरी एक छोटासा असा सोन्याचा अलंकार असतो आणि ते पटकन इकडे तिकडे बघतात आणि त्याच्यावर पायानेच माती ढकलतात. आता मागून ही छोटी मुक्ताई येत असते, ती फार चाणाक्ष आणि हुशारच असते आणि तिला कळतं की इथे काहीतरी ज्ञानदेवांनी केलं आहे आणि ज्ञानदेव पुढे जातात आणि ती तिथे जी माती ढकललेली असते ती बाजूला करते, बघते, हसते आणि पुढे निघून जाते. पाणी घेऊन दोघंजणं घरी येतात आणि घरी आल्याबरोबर मुक्ताई निवृत्तीनाथांना म्हणते, दादा दादा आज काय गंमत झाली तुम्हाला सांगू का? अहो हा आपला ज्ञान आहे ना, हा ज्ञानदादा आहे ना, ह्याला की नाही अहो अजून सोनं आणि ती वाळू आणि हे असं जे सगळं आहे माती, ह्यातला सगळा अजून फरक कळतो. अहो बघा काय करावं आता ह्याचं म्हणे. ज्ञानदेवांना काही कळत नाही ही मुक्ताई काय म्हणते. तर निवृत्तीनाथ त्यांच्याकडे बघतात, तर म्हणे ज्ञाना काय झालं? तर ते म्हणाले की नाही दादा काय झालं, तिथे एक अशी वस्तू पडलेली होती आणि अजून तर आपली मुक्ताई किती लहान आहे, बरं स्त्री सुलभ अशी तिला त्या अलंकाराची हौस वाटणारच असं माझ्या मनात आलं आणि म्हणून मी त्याच्यावरती माती ढकलून दिली. तर ती मुक्ताई म्हणते, अरे हो ज्ञानदादा, म्हणजेच तुला त्यातला फरक अजून कळतोय ना, म्हणजे अजून ती तुझी ती योग्याची जी स्थिती आहे ती बहुतेक काही तुझ्यात आली आहे असं मला वाटत नाही आहे. अशी ही मुक्ताई ही जन्मतःच वयाने जरी लहान होती तरी ती जन्मतःच फार मोठी योगिनी होती. इथे मी माझी गोष्ट थांबवते. मतितार्थ आपल्या सर्वांच्या लक्षात आलाच असेल.